प्रभू श्रीरामांबाबत वादग्रस्त वक्तव्य करणारे राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांचा राष्ट्रवादी युवक काँग्रेस आणि राष्ट्रवादी युवतीच्या वतीनं निषेध करण्यात आला. कार्यकर्त्यांनी निदर्शनं करून आव्हाड यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याचं दहन केलं. आंदोलनात केतन क्षीरसागर, प्रवक्ते किरण घुले, मंगेश शिंदे, गजेंद्र भांडवलकर, ॲडव्होकेट अंजली आव्हाड, कृष्णा शेळके, शिवम कराळे, ऋषिकेश जगताप, गौरव हरबा, सुरज शिंदे, रोहित सरना, तन्वीर मणियार, अरबाज शेख, सागर विधाते, भारत जाधव, ओंकार साळवे, केतन ढवण, ओंकार मिसाळ, कुणाल ससाने आदी सहभागी झाले होते.
मुंब्र्याचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी प्रभू श्री रामचंद्रांबद्दल जे बेताल वक्तव्य केलं त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही सर्वजण इथं जमलेलो आहोत. त्यांचा पुतळा जाळून आम्ही इथे त्यांचा निषेध व्यक्त केलेला आहे. आता जितेंद्र आव्हाड स्वतःला पुरोगामी म्हणवतात, कोणाच्या आहारावरून शाकाहार मांसाहार करण्यावरून भेदभाव करू नका असं इतर वेळी ते म्हणतात, परंतु त्याच आधारावर ते मात्र देवांची वाटणी करायला निघलेले आहेत. केवळ आहारावरून प्रभू श्रीरामचंद्रांबद्दल बोलून देवांच्या वाटण्या करायला निघलेले हे फोडाफोडीचं राजकारण आहे, जातीभेदाचं राजकारण आहे आणि असमानता पसरवणारं राजकारण आहे. तर या प्रवृत्तीचा जाहीर निषेध राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीने आम्ही सर्वजण इथे करण्यासाठी जमलेलो आहोत. जितेंद्र आव्हाड यांचा त्यांच्या बेताल वक्तव्याबद्दल जाहीर निषेध.
नगर शहर राष्ट्रवादी युवक काँग्रेस, युवती काँग्रेस आणि आमचे फादर बॉडी, आम्ही सर्व आपले अहमदनगर शहराचे आमदार मार्गदर्शक संग्राम भैया जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली आज जितेंद्र आव्हाड यांच्या विरुद्ध निषेध मोर्चा एक केलेला आहे. काल आमदार जितेंद्र आव्हाड यांनी प्रभू श्रीरामचंद्रांबद्दल एक बेताल वक्तव्य केलं होतं की प्रभू श्रीरामचंद्र 14 वर्ष वनवासात होते, तर ते तिथं काय खात होते? तर ते तिथं ते मांस खात होते, तर ते आमच्या बहुजनांचे. तर सर्वप्रथम मला जितेंद्र आव्हाडांना हे सांगायचं आहे, तुम्ही हे असे बहुजन मांस खात होते अशा गोष्टी बोलून समाजात तेढ निर्माण करायचा प्रयत्न करू नका. आणि प्रभू श्रीरामचंद्र हे कोणा एकट्याचे नाही आहे, ते सर्व आमच्या हिंदुस्थानाचे आहे. तर त्याच्यामध्ये तुम्ही कोणाही त्याच्यामध्ये वाटून घेऊ नका, वाटून घेऊन देऊ नका. आणि सर्व समाजामध्ये एकोप्याचा संदेश हा आमचं महायुतीचं सरकार, भाजप शिंदे सरकार आणि आमचं राष्ट्रवादीचं देत आहे. त्यात तुम्ही कारण नसताना बेताल वक्तव्य करून समाजातील वातावरण खराब करायचं कामं करू नका. समाजातील वातावरण तुम्ही उलट तिथं काहीतरी विकास कामं आणून युवकांना युवतींना रोजगार देऊन चांगल्या गोष्टी करून काही फ्युचरिस्टिक गोष्टी असतील त्या गोष्टींचं मॅनेजमेंट करून केलं पाहिजे. तर तुम्ही फक्त इथं बेताल वक्तव्य करून समाजातील वातावरण हे घाण करत आहात, तर त्याच्याबद्दल आम्ही तुमचा सर्वांचा निषेध करतो. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट यांचा आम्ही निषेध करतो.
Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahmednagar.